नाशिकमध्ये भाजीपाल्याचे दर कडाडल्याने गृहिणींचं किचन बजेट कोलमडल्याचं पाहायला मिळतंय. ऐन पावसाळ्याचे दिवस असतानाही नाशिक जिल्ह्यासह शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या धरणांनी तळ गाठलाय. त्यामुळे शेती पीकही पाण्यावाचून जळून गेल्यानं त्याचा परिणाम हा पालेभाज्यांवर देखील झाल्याचं पाहायला मिळतंय. त्यातच काही ठिकाणी मागील दोन दिवसांपूर्वी झालेल्या पावसामुळे भाजीपाल्याचं नुकसान झालंय आणि आवक घटली आहे. त्यामुळे भाजीपाल्याचे दर तेजीत आलेत. सध्या मुंबईसह गुजरातला जाणारी कोथिंबीर, मेथी आणि पालक यासारख्या पालेभाज्यांच्या दरात चांगलीच तेजी असल्याचं पाहायला मिळतंय. महिनाभरापूर्वी तीस ते चाळीस रुपयाला विकली जाणारी कोथिंबीर जुडी आता एकशे वीस रुपयाला, तर मेथीची जुडी पन्नास ते साठ रुपयाला मिळते. असा चढा भाव असल्यामुळे सर्वसामान्य गृहिणींचं बजेट कोलमडलंय. तसेच कष्टाने कमावलेल्या भाजीपाल्याला योग्य दर मिळाल्याने शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर मात्र समाधान असल्याचं दिसून येत आहे. Nine news maharashtraसाठी प्रतिनिधी जितेंद्र नरवाडे.